गाजराचा हलवा खवा न टाकता बनवू शकतात का? तर हो, नक्कीच बनवू शकतात. तेही अतिशय मस्त असे चव येते त्याला, जसं की असं वाटतं की या ठिकाणी खवाच टाकलेला आहे की जणू. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत खवा न टाकता गाजराचा अतिशय मस्त असा हलवा कसा बनवायचा, तेही कमीत कमी वेळात. तर नमस्कार, मी मोहिनी आणि तुम्हा सर्वांचं अंबिकाज रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपण या ठिकाणी एक किलो गाजर घेतलेले आहेत आणि त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर त्यावरची जी साल असते ती काढून घ्यायची. यानंतर सुद्धा तुम्ही गाजर पुन्हा पाण्याने धुवू शकतात. जी राहिलेली माती असेल ती सुद्धा निघून जाईल. नाही धुतलेत तरी चालेल. तर संपूर्ण गाजराची साल मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर याचा आपण खीस करूया. जर तुम्हाला वाटत असेल की खिसणीने खीस करणं खूपच कठीण आहे आणि खूप किचकट वाटतं, तर तुम्ही गाजरचे बारीक काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा काढू शकतात. त्यांनी पण सेम तशीच चव लागते. परंतु मला तरी असं वाटतं की खिसून केलेले जो गाजरचा हलवा असतो त्याची चव अतिशय भन्नाट लागते. तर या ठिकाणी मी संपूर्ण गाजर खिसून घेणार आहे. त्यानंतर संपूर्ण गाजर हे खिसून झालेले आहे व आता आपण त्याला मस्त असं परतून घेऊया. या ठिकाणी एक साधारणतः चार ते पाच चमच साजूक तूप घालते. तुम्हाला आवश्यकता असेल तर जास्त कमी करू शकतात, काही अडचण नाही. त्यानंतर जो खीस केलेला होता तो सर्व याच्यामध्ये टाकूया. हळूवार त्याला परतत घेऊया, जेणेकरून ते खाली नाही लागणार. याला तोपर्यंत परतायचं जोपर्यंत याला केशरी रंग येत नाही. तर या ठिकाणी त्याला मस्त असा केशरी रंग आलेला आहे, त्यामुळे मी इथे साधारणतः एक वाटी दूध टाकते. जर आवश्यकता असेलच तर तुम्ही आणखी दूध टाकू शकतात. या ठिकाणी मला थोडं दूध कमी वाटलं, त्यामुळे मी आणखी एक वाटी टाकते. दूध टाकल्यानंतर त्याला थोडा वेळ परतून घेऊन नंतरच झाकण ठेवायचं. तुम्ही यामध्ये दूध जरी शिल्लक टाकलं तरी काही हरकत नाही, त्यामुळे त्याला मस्त चव येते.
तर एक साधारणतः पाच ते सहा मिनिटांनी त्यावरचे झाकण काढून त्याला हळूहळू परतून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता याला मस्त असा रंग आलेला आहे आणि त्यातले जे दूध होतं ते पण आटलेलं आहे. तर या ठिकाणी एक साधारणतः एक किलो गाजर होते आणि त्या त्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे. येथे मी साखरेचं प्रमाण कमीच ठेवलं आहे, कारण आधीच नॅचरली गाजरांमध्ये गाजरचा गोडावा असतो, त्यामुळे गाजरचा हलवा हा अतिशय गोड होतो आणि तो खायला अतिशय असा चिपचिप लागतो. त्यामुळे तुम्हाला जर कधी वाटत असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर ड्रायफ्रूट्स हे नेहमी भाजूनच घ्यायचे, त्याचे कारण असं ते खायला मस्त लागतात. जर तुम्ही आधीच ड्रायफ्रूट्स टाकले तर ते शिजून जातात, त्याच्यामुळे ते खाताना तेवढी मस्त चव नाही लागत. तर हे खाताना पण छान लागतात. या ठिकाणी एक टेबलस्पूनमध्ये मी ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आहे. साधारणतः असा ब्राऊन कलर येईपर्यंत मी यांना भाजून घेणार आहे. या ठिकाणी पण गाजरामध्ये साखर ही मस्त मुरते आहे. साखरेचे बरेचसे असे पाणी आटलेले आहे आणि बघू शकतात काय मस्त असा रंग आलेला आहे. तर मी तुम्हाला म्हटलंच होतं की खवा न वापरता तुम्ही बनवू शकतात गाजराचा एकदम मस्त असा हलवा. तर खव्याच्या ऐवजी या ठिकाणी साधारणतः दोन दिवसांची मलई मी साठवून ठेवली होती. तर ती मलई खव्याऐवजी जर कधी वापरली तर अगदी खव्यासारखीच चव येते. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. तर तर या ठिकाणी एक वाटी मलई टाकलेली आहे, तिला संपूर्ण गाजरच्या हलव्यात मिक्स करून घ्यायची, त्यामुळे गाजराचा हलवा अगदी स्वादिष्ट बनतो. आणि यामध्ये ते ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, त्याला एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे गाजरचा हलवा अगदी स्वादिष्ट बनतो. तुम्ही पण एक वेळा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हालाही खूपच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कळवा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी अंबिकाज रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा नवीन एक रेसिपीसोबत. खात रहा, मस्त रहा.